नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ किंवा आजचा विषय आपला हा शालेय शिक्षण खात्याबद्दल आहे. म्हणजे जे आपलं महाराष्ट्राचं शालेय शिक्षण खातं आहे तर त्या खात्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. हे शालेय शिक्षण खातं आपल्या कॅबिनेटमधलं किंवा आपल्या महाराष्ट्राचं एक महत्त्वाचं खातं मानलं जातं, जेणेकरून आपल्या पिढीचा किंवा आपली जी नवीन येणारी पिढी आहे मग ती लहान मुलापासून म्हणजे लहान मुलं संभ समजली जातात. अठरा वर्षाच्या आतील मुलं जी आहेत तर त्यांना घडवण्याचं काम किंवा त्यांना संस्कार देण्याचं काम ह्या शालेय विभागातून हो केलं जातं. तर त्यासाठी हे हे खातं एक खूप महत्त्वाचं ठरू शकतं. त्याच्यामुळे आज आपण या विषयाबद्दल बोलत आहोत. तर या विषयाकडे जाण्याआधी तुम्हाला एक नम्रतापूर्वक विनंती, जे कोणी व्हिडिओ बघत आहेत ते तर त्यांना तुम्हाला म्हणजे कोणत्या गोष्टी माहीत आहेत शालेय खात्याबद्दल किंवा शालेय खात्याबद्दल तुम्हाला कोणती गोष्टी माहीत नाहीत त्याही गोष्टी तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा. किंवा तुम्ही जर शिकत असाल तर तुम्ही ते तुम तुम्हाला जे काही प्रश्न पडतायत किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी अडचणींना फे सामोरं जावं लागतंय तर त्या अडचणीसुद्धा तुम्ही सांगाल तर खूप चांगलं होईल. कारण त्या अडचणी किंवा ते प्रश्न जर जास्तीत जास्त जण विचारले तर त्या प्रश्न सोडवण्यासाठी आपले जे शालेय शिक्षण मंत्री आहेत तर ते प्रयत्न करतील असं आपण एक आशावाद राहू शकतो, आपण आशा ठेवू शकतो आपण. जर तुमची मुलं सुद्धा असतील शिकायला किंवा तुम्हाला जर वाटत असेल की दिव्यांगांना या गोष्टींमधून अडचणी येत आहेत शाळा शिकताना, तर ते शाळा शिकताना म्हणजे पै अठरा वर्षाच्या आतील मुलाला जी काही अडचणी येत आहेत तर त्या मुलाला किंवा मुलीला कोणीही असू दे, मग त्यांना अडचणी येत आहेत तर त्या अडचणींवरती मार्ग काढण्यासाठी तुम्ही तुमच्याकडे काय प्रश्न असतील किंवा तुमच्याकडे काय मुद्दे असतील किंवा तुमच्याकडे काहीतरी आयडियाज असतील तर त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. आणि प्रत्येकाने कमेंट करावं किंवा प्रत्येकाने आपला आपला मुद्दा मांडावा हीच एक इच्छा. तर आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. विषय म्हणजे शालेय शिक्षण खातं. तर हे शालेय शिक्षण खातं हे महत्त्वाचं आपल्या महाराष्ट्रातील कॅबिनेट दर्जाचं खातं आहे. तर या खात्यावरती आता सध्या सध्या काम करतायत ते खात्यावरती या दादा भुसेजी करतायत काम. तर दादा भुसेजींचं काम उल्लेखनीय आहे किंवा चांगलं आहे. मग ते म्हणजे नवीन विचारांचे किंवा नवीन गोष्टी करणारे धडाडीचे एक नेतृत्व मानले जातात किंवा कार्यकर्ते समजले जातात. तर या कार्यकर्त्यांनी किंवा या नेत्यांनी शालेय शिक्षण विभागात किंवा शालेय विभागात त्यांना जो ती जी जबाबदारी मिळालेली आहे त्या जबाबदारीचा एक चांगल्या प्रकारे वापर करून दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी आता पुढे सांगत चाललोय, पण ज्या काही समस्या आहेत तर त्या सोडवल्या पाहिजेत आणि दिव्यांगाला एक शिक्षण घेण्यासाठी किंवा दिव्यांगाला एक सुशिक्षित बनण्यासाठी किंवा दिव्यांगाची पिढी ही चांगल्या दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी किंवा एक संस्कार घेण्यासाठी तयार करावी किंवा त्याच्यासाठी प्रयत्न या दादा भुसेजींनी केलं पाहिजे, हेच एक कळकळीची विनंती करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर शालेय विभागात म्हणजे प लहानपणापासूनच दिव्यांगाला एक वेगळी वागणूक दिली जाते, तर ती वेगळी वागणूक दिली नसली पाहिजे. म्हणजे जे चालण्या फिरण्यापासून म्हणजे शाळे शाळेत येण्यापासून ज्या ज्या काही अडचणी आहेत ते शाळेत बसण्यापासून ते स्पोर्ट्समध्ये भाग घेण्यापर्यंत ज्या काही अडचणी किंवा एक्झाम्समध्ये भाग घेण्यापर्यंतच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या खूप खूप म्हणजे खूप जास्त आहेत. तर त्यामध्ये काहीतरी निर्णय घेतला पाहिजे किंवा मार्ग काढले पाहिजेत जेणेकरून तो दिव्यांग व्यक्ती आपल्या गावामध्ये असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेला किंवा दुसऱ्या इतर कोणत्याही चांगल्या शाळेमध्ये तो जाईल आणि तिथं शिक्षण घेऊ शकेल त्याचं. कारण त्यालाही त्याच्या कलागुणांना वाव द्यायची इच्छा असते किंवा त्यालाही तो लहान असतो, जसं बा बाकीची मुलं लहान असतात त्यांनाही त्यांना जसं ज्ञान जास्ती नसतं. ज्ञान म्हणजे काय, शिक्षण किती महत्त्वाचं आहे किंवा शिक्षणाचं महत्त्व काय हे जसं ज्ञान नसत असतं तसं दिव्यांगालाही नसतं. आणि दिव्यांगाला त्याचे घरचे त्याचे घरचे तेवढं जास्त लक्ष देत नाहीत, कारण तो स्पेशल चाइल्ड असतो किंवा त्याला बाहेर गेला तर त्याला काहीतरी इजा होईल किंवा काहीतरी गोष्टी होतील किंवा त्याला त्याची मुलं मित्र मित्र असतील किंवा मैत्रिणी असतील ते चिडवतील किंवा काही गोष्टी बोलल्या जातील, तर त्याच्यासाठी त्याला घरातून बाहेर सोडलं जात नाही आणि त्याला घरातूनच त्याचं अडाणी म्हणजे तो अडाणी राहतो, त्यामुळेच त्याला शिक्षण मिळत नाही किंवा त्याला शाळा मिळत नाही, त्याच्यामुळे तो अडाणी राहतो. जशी जागरूकता महिलांच्या बाबतीत किंवा मुलींच्या बाबतीत केली जाते किंवा म्हणजे शिबिरं घेतली जातात किंवा जागरूकता आणण्याचा प्रयत्न केला जातो, म्हणजे जे काही एज्युकेशन दिलं जातं मुलींच्या बाबतीतचं, जे काही वेगवेगळे क्लासेस घेऊन किंवा शिबिर घेऊन जसं शाळेमध्ये असू दे किंवा कॉलेजेसमध्ये जसं इले हे दिलं जातं, नॉलेज दिलं जातं, तसंच दिव्यांगांच्या बाबतीत सुद्धा जागरूकता आणणे गरजेचे आहे. कारण मुलींच्या बाबतीत जशी जागरूकता आणणं किंवा एखाद्या विशिष्ट समाजाबाबतीत जसं जागरूकता आणण्याचा प्रयत्न असतो, म्हणजे अनाथ मुलं असतील किंवा अनेक प्रकारची प्रकारचे असतील, म्हणजे कॅन्सर पीडित असतील, एड्स पीडित असतील, या मुलांना जसं या मुलींच्या सोबत मुलांच्या सोबत जसं राहण्याचे वागण्याचं जसं ट्रेनिंग किंवा एक शिबिर घेतलं जातं किंवा एक जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, तसाच दिव्यांगांच्या बाबतीतही केला जावा. आणि दिव्यांगांनाही आपलाच दिव्यांगही आपलाच एक घटक आहे किंवा आपलाच एक समाज आहे, आपल्याच घरातील, आपल्या शेजारच्या घरातील किंवा आपल्याच गावातील आहे असं समजून समजलं पाहिजे. कारण तो तिथंच राहतो, तो त्याच्याच घरात राहतो, तो त्याच्या शेजारच्या घरात राहतो किंवा गावात राहतो किंवा शहरात राहतो, मग तोही आपलाच आहे, तोही आपल्याच याच्यातला येतो, त्याच्या त्याला वेगळी वागणूक दिली नसली पाहिजे. याच्यासाठी एक कार्यशाळा म्हणा किंवा शिबिरं प्रत्येक याच्यामध्ये झाली पाहिजेत, शाळेमध्ये म्हणा तीन. परत जी काही पुस्तकं असतील किंवा पुस्तकं मिळत नाहीत त्याला किंवा तो दररोज शाळेला येऊ शकत नाही, त्याच्यामुळे शिक्षकांची त्याच्याविरुद्ध असणारी उदासीनता, तर त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जे शिक्षक नॉर्मल किंवा हुशार विद्यार्थ्यांना जितकं लक्ष लक्ष देतात किंवा जितकं त्यांना अटेंडन्स दिलं जातं तर तेवढं दिव्यांगांना दिली जात नाही, कारण त्याची अटेंडन्स कमी असते किंवा त्याचं हजेरी कमी असते शाळेमध्ये, म्हणून त्याला मागे मागे ठेवलं जातं किंवा त्याच वर्गात दोन तीन वर्ष त्याच वर्गात दोन तीन वर्ष बसवलं जातं, तर ते नसलं झालं पाहिजे. त्याचं त्याच्यामध्ये काय स्पेशालिटी आहे तर त्या त्याच्याकडे त्याचं लक्ष दिलं पाहिजे दिव्यांगांच्या ह्याच्यात सुद्धा. आणि दिव जसं नॉर्मल लोकांना, नॉर्मल मुलामुलींना स्पोर्ट्समध्ये करिअर करण्यासाठी म्हणजे हे दिलं जातं, प्राधान्य दिलं जातं प्रत्येक शाळेमध्ये, स्पोर्ट्स असू दे किंवा ड्रॉइंग असू दे किंवा संगीत असू दे किंवा अन्य अन्य कोणत्याही गोष्टीमध्ये, वादन असू दे, या सगळीकडे ते दिव्य बाकीच्या लोकांना जसं ते प्रोत्साहन दिलं जातं किंवा ट्रेनिंग आणलं जातं किंवा टीचर्स वेगवेगळे अपॉइंट केले जातात, तसंच दिव्यांगांनाही, दिव्यांगही पॅराऑलिम्पिक खेळू शकतो, मग दिव्यांगलाही स्पोर्ट्स खेळण्यासाठी किंवा वेगळे त्याला इक्विपमेंट्स दिले पाहिजेत. त्याला कॉम्प्युटर, आता एखादा ब्लाइंड मुलगा जर तुमच्या शाळेमध्ये शिकत असेल तर त्याला ब्रेल लिपीची म्हणा किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्याचं पण ट्रेनिंग दिलं पाहिजे, कॉम्प्युटर चालवण्याचं म्हणा, कारण नॉर्मल लोक पण कॉम्प्युटर चालवू शकतात आणि जे हँडिकॅप आहेत तर तेही चालवू शकतात. तर त्या हँडिकॅपना वेगळी विशिष्ट प्रकारचं त्यांना थोडं ट्रेनिंग दिलं तर ते सुद्धा शिकू शकतात किंवा तेही स्पोर्ट्स खेळू शकतात, तेही ड्रॉइंग काढू शकतात किंवा तेही संगीत करू शकतात, संगीत वाजवू शकतात, गाणी म्हणू शकतात. हे सगळ्या गोष्टी दिव्यांगही करू शकतात. त्याच्यामुळे तिथं त्याच्याबद्दलही जागरूकता आणली पाहिजे, त्याच्या बाबतीतही काहीतरी गोष्टी नवीन केल्या पाहिजेत, धडे असले पाहिजे शिक्षणाच्या संदर्भात. म्हणजे दिव्यांग किती महत्त्वाचा घटक आहे किंवा दिव्यांग हे आपल्यातलाच घटक आहे. त्याच्यामुळे जसं बाकीच्या समाजाबद्दल पुस्तकांमध्ये छापून असतं किंवा धडे असतात, धडेवर धडे असतात, तसंच दिव्यांगाच्या बाबतीत पण धडे असे मोठमोठे दिव्यांग व्यक्ती होऊन गेलेले आहेत ज्यांनी खूप मोठं करिअर केलेलं आहे किंवा खूप मोठं एक अस्तित्व किंवा इतिहास सांगून गेलेले आहेत ते किंवा इतिहास बनवून गेलेले आहेत. तर त्यांचेही धडे आले पाहिजेत, एखादा धडा आला पाहिजे जेणेकरून तो दिव दिव्यांग किंवा नॉर्मल व्यक्ती दिव्यांगाकडे बघण्याचा नजर बदलेल त्याची किंवा एक व्हिजन बदलेल त्याचं, त्याच्यासाठीही प्रयत्न केले पाहिजेत. आणि प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये कमीत कमी एक दिव्यांग असला पाहिजे, जेणेकरून म्हणजे शिकवायला म्हणा किंवा लॅब असिस्टंट म्हणा किंवा तुमचा ग्रंथाल ग्रंथपाल असू दे किंवा शिपाई असू दे, कोणत्याही कामासाठी एक दिव्यांग तरी असला पाहिजे. कारण जर तिथं दिव्यांग त्या त्या पोस्टवरती काम करते ते बघून ते मुलांच्यावर संस्कार होतात किंवा त्या मुलींच्यावरती संस्कार होतात की बाबा दिव्यांग असून सुद्धा तो इथं काम करतोय किंवा ती व्यक्ती इथं काम करतीये काम करते म्हणजे त्या व्यक्तीला एखादा हात नाही आहे किंवा एखादा पाय नाही आहे तरीसुद्धा ती व्यक्ती स्वतःच्या पायावरती उभी आहे किंवा स्वतःच्या हिमतीवरती ती कष्ट करते आणि क जगते आहे. त्याच्यामुळे त्या बाकीच्या दिव्यांगांकडे किंवा शिकणाऱ्या दिव्यांगाकडे कडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. आणि तीही म्हणजे जी काम करते आहे त्या शाळेमध्ये किंवा त्या हायस्कूलमध्ये काम करत असणारी व्यक्ती दिव्यांग व्यक्ती असते तर ती आपल्या बघ समाजाकडे किंवा नॉर्मल लोकांना समजावून सांगू शकते किंवा एक जागरूकता निर्माण करू शकते की दिव्यांग लोकही शिकू शकतात किंवा दिव्यांग लोकांच्याकडेही ट्रॅ टॅलेंट असते किंवा दिव्यांगही काहीतरी करू शकतो, हे टॅलेंट त्यातून तो हिरू शकतो किंवा नवीन एक आदर्श घडव निर्माण करू शकतो. त्याच्यामुळे दिव्यांगांनाही शिक्षक बनण्यासाठी किंवा शिपाई असू दे किंवा कोणतंही जर त्याच्याकडे टॅलेंट असेल तर शिक्षक म्हणा किंवा मुख्याध्यापकसुद्धा बनवण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील असलं पाहिजे किंवा आरक्षण दिलं पाहिजे. जसं बाकीच्या ठिकाणी म्हणजे गव्हर्नमेंटच्या जॉब्स जिथं आरक्षण दिलं जातं तसं प्रत्येक शाळेमध्ये किमान एक दिव्यांगला शिक्ष जॉब करण्यासाठी त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, एक विनंती होते. कारण बाकीच्या ठिकाणी तर खूप कमी प्रमाणात आरक्षण आहे, तसं इथं पण आरक्षण कमी आहे तर ते आरक्षण वाढवून दिलं पाहिजे किंवा एक जागरूकता आणण्यासाठी एक हे एक वेगळा पाऊल उचलला पाहिजे. आणि हायस्कूलमध्ये म्हणा किंवा शाळेमध्ये गव्हर्नमेंटच्या अत्याधिकारी म्हणजे शासकीय ह्याच्यातून त्याला जॉब दिला पाहिजे आणि त्याच्या त्याचं त्या त्याचा त्याला रोजगार तर मिळेलच, पण त्याच्यासोबतही तो जागरूकताही निर्माण करेल. त्या शाळेमध्ये असणाऱ्या दोन चार पाच दिव्यांगांचा दिव्यांगांचा तो एक आधारस्तंभ बनू शकतो आणि दिव्यांगांना ज्या काही अडचणी येतात तर त्या अडचणी तोही सोडवू शकतो किंवा ती व्यक्तीही सोडवू शकते आणि त्या गोष्टी पार पाडू शकते. ही विनंती दादा भुसेजींना होती की अशा ठराविक गोष्टी केल्या पाहिजेत आणि ज्या काही गोष्टी लागतात म्हणजे इक्विपमेंट्स असतील, बुक्स असतील, नोटबुक्स असतील किंवा अ, जे काही व्हीलचेअर असेल, बाकीच्या ज्या काही गोष्टी दिव्यांगांना लागतात तर त्याही शाळेमार्फत पुरवल्या किंवा शाळेच्या शिबिरे कार्यशिबिरे शिबिरं घेऊन जर दिव्यांग मुलामुलींना ट्रेनिंग देऊन त्या दिल्या तर तेही खूप काम सोपं होऊ शकतं आणि त्यांना येण्या जाण्यासाठी सुद्धा म्हणजे शाळेत शाळेत दररोज ये जा करण्यासाठी सुद्धा सोप्या गोष्टी होऊ शकतात. तर या गोष्टींची काळजी दादा भुसेजींनी घेतली पाहिजे आणि नवीन नवीन उपक्रम राबवले पाहिजेत, नवीन नवीन गोष्टी या शालेय शिक्षण विभागाकडे आणल्या पाहिजेत आणि दिव्यांगांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत, हीच विनंती होती. आणि तुम्हाला काय वाटते अजून मगाशी सांगितल्याप्रमाणे आता मी जे बोललो त्यामध्ये अजून काही तुम्हाला मुद्दे ॲड करावेसे वाटत आहेत का? अजून काही गोष्टी असल्या पाहिजेत का? जसं ऑनलाईन ऑनलाईन जर आता एखाद्या दिव्यांग व्यक्तीला, आता एखादा दिव्यांग शंभर टक्के असेल आणि त्याला जर दररोज दररोज शाळेला यायला जमत नसेल तर त्याला ऑनलाईन जे काही टॅब असेल, म्हणजे तुम्ही शालेय विभागातून टॅब देता तर त्या टॅब मोबाईल त्याला प्रोव्हाइड करून देणं असेल आणि त्याच्यावरती त्याला अभ्यास कर म्हणून सांगणं असेल किंवा त्याला अभ्यास करायला लावणं असेल, या गोष्टीसुद्धा करू शकता. असे भरपूर सारे नाविन्य प्रकारच्या गोष्टी करू शकतात. तर या गोष्टी केल्या पाहिजेत. अशा प्रकारच्या तुमच्याकडे आयडियाज काय आहेत का त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि दादा भुसेजींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.